नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनसे उद्धव ठाकरे गटाच्या पहिल्याच बैठकीत वाद, ठाकरेंचे दोन नेते एकमेकांवर भडकले, मुद्दे सोडून बैठकीतील राड्याची जोरदार चर्चा. कर्जमाफी आणि हमीभावासाठी राज्यव्यापी आंदोलन, शेतकरी संघटनांचे एकत्रित लढ्याचे आवाहन, राजू शेट्टींचा सरकारला इशारा. कुटुंबावर होणाऱ्या आरोपांमुळे मलाही वेदना, विकासाकडे लक्ष दिले तर जिल्ह्याचे चांगले होईल, रक्षा खडसेंचा महायुती सरकारला घरचा आहेर. आणि भारत अमेरिकेकडून शस्त्रे विमाने खरेदी करणार नाही, संरक्षण मंत्र्यांनी वॉशिंग्टन दौरा केला रद्द. ट्रम्पच्या 50% करवाढीनंतर मोदी सरकारचा निर्णय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. अंबाजोगाई शहरात बुधवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 दुकाने फोडून ऐवज लंपास केल्याची घटना घडली. ही सर्व ठिकाणे वर्दळीच्या भागात असून देखील चोरट्यांनी अत्यंत निर्भीडपणे हात साफ केल्याने पोलीस बंदोबस्तांवर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. नगर परिषदेसमोर असलेल्या मुख्य रस्त्यावरील पॅराडाईज वाईन शॉप, प्रशांत नगरमधील डॉक्टर तट यांचा दाताचा दवाखाना आणि बनाळे यांचे किराणा दुकान तसेच कलावती हॉस्पिटल खालील मेडिकल स्टोअर अशी 4 ठिकाणे या चोरट्यांनी लक्ष्य केले. या चोऱ्यामध्ये नेमका किती रुपयांचा ऐवज चोरीला गेला आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नसले तरीही पॅराडाईज वाईन शॉपमध्ये स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या 3 चोरट्यांनी चोरी केली असल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी देखील चोरी झाली होती. त्या प्रकरणातील चोर अजून पोलिसांच्या हाती लागलेले नसतानाच आता पुन्हा 4 दुकाने फोडून चोरट्यांनी पोलिसांना थेट आव्हान दिल्याची चर्चा अंबाजोगाई शहरात सुरू आहे. गस्तीसाठी पोलिसांची गाडी रात्री फिरते, परंतु इतक्या वर्दळीच्या भागात सलग 4 ठिकाणी चोरी होत असताना गस्ती पथक काय करत होते असा संतप्त सवाल शहरातील नागरिक विचारत आहेत. काल दिनांक 7/8/2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास माजलगाव शहरातील केसापुरी कॅम्प येथे दोन युवकांनी एकाला जबर मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. या मारहाणीमध्ये शेख सलमान अब्दुल वय 27 वर्षे राहणार केसापुरी कॅम्प तालुका माजलगाव याचा डावा हात फ्रॅक्चर झाला असून उजव्या हाताला आणि पायाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्यामुळे त्याच्या हाताला व पायाला टाके पडले आहेत. ही घटना CCTVमध्ये देखील कैद झाली आहे. तर आरोपी शाहरुख चांद शेख आणि अमन शेख राहणार केसापुरी कॅम्प तालुका माजलगाव या दोघांनी मिळून सलमान शेख याला तू आम्हाला उदार मासे दे असे म्हटल्यावर त्याने माझी अगोदरची तुमच्याकडे असलेली उधारी जमा करा असे म्हणताच सलमान शेख याला आरोपी शाहरुख चांद शेख याने त्याच्याकडे असलेल्या लोखंडी पाईपने फिर्यादीच्या उजव्या हाताच्या कोपऱ्यावर व डाव्या हाताच्या पोटरीवर मारून गंभीर जखमी केले. तसेच त्याच्याकडे असलेला धारदार चाकू फिर्यादीच्या उजव्या पायाच्या घोट्याजवळ मारून गंभीर जखमी केले. तर अमन शेख याने लाथाबुक्याने जबर मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध BNS 2023 कलम 118(1), 118(2), 115(1), 351(2), 35 नुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार असून या प्रकरणाचा पुढील तपास KB Makhane हे करत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यातील 49 पोलीस नायकांना पोलीस हवालदार पदावर आणि 20 पोलीस हवालदारांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर पदोन्नती दिली आहे. पोलीस नाईक ते पोलीस हवालदार पदी पदोन्नती मिळालेल्या 49 अंमलदारांमध्ये 3 महिलांचा देखील समावेश आहे. महिला पोलीस नायक बक्कल क्रमांक 1838 आशा अप्पाराव चांदणे, तसेच महिला पोलीस नायक बक्कल क्रमांक 1840 सविता पांडुरंग राऊत आणि महिला पोलीस नायक बक्कल क्रमांक 285 गिरिजा बब्रुवान सूर्यवंशी. पोलीस हवालदार ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ASI पदी 20 अंमलदारांना पदोन्नती देण्यात आली आहे. पदोन्नती झालेल्या सर्व पोलीस अंमलदारांचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आणि आता बातमी बीड पोलिसांच्या AHTU आणि LCB टीमच्या संयुक्त कारवाईची. तब्बल 7 वर्षानंतर त्यांनी घडवली हरवलेला मुलगा व आईवडिलांची भेट. त्याच्या असे झाले की अल्पवयीन मुलगा राजू काकासाहेब माळी वय 16 वर्षे 2017 साली हा घरातून निघून गेल्याप्रकरणी पोलीस स्टेशन पिंपळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 143/2023 कलम 373 भादवेनुसार गुन्हा दाखल झाला होता. राजू हा दहावीचे शिक्षण घेण्यासाठी नाळवंडी येथील संगमेश्वर विद्यालय येथे शिकायला होता. त्याची राहण्याची व्यवस्था नसल्याने तो शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांच्या घरीच राहत होता. राजूचे आईवडील हे ऊसतोड कामगार असल्याने ते कर्नाटक राज्यात कामासाठी गेलेले होते. डिसेंबर 2017मध्ये राजू हा शाळा सुटल्यावर कोणाला काही एक न सांगता निघून गेला. याबाबत त्याच्या आईवडिलांना माहिती मिळाली तेव्हा त्यांना कर्नाटकवरून येण्यास 8 दिवस लागले. राजूच्या आईवडिलांना वाटले की राजू हा काही दिवसात परत येईल व ते दोघेही अशिक्षित असल्याने त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. असे करत 5 ते 6 वर्षे निघून गेले, परंतु राजू परत आलाच नाही. मग 2023मध्ये त्याच्या आईने पोलीस स्टेशन पिंपळनेरला गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा हा जानेवारी 2025मध्ये AHTU ला वर्ग झाला. PSI Pallavi Jadhav यांनी AHTUचा चार्ज घेतल्यानंतर सदर गुन्ह्याच्या फाईलचे बारकाईने अवलोकन केले आणि तपासात सुरुवात केली. राजूच्या आईवडिलांची भेट घेतली. त्यांचे अश्रू आणि दुःख खूप वेदनादायक होते. त्यानंतर राजूच्या शाळेत जाऊन त्याचे शिक्षकांचीही भेट घेतली व त्याच्याबाबत माहिती घेतली. त्यानंतर मागचे 5 वर्षे गुन्हा का दाखल झाला नाही म्हणून शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांची भेट घेतली, कारण सदर शिक्षकाच्या घरीच राजू हा राहत होता. एखादा मुलगा आपल्या ताब्यातून निघून गेल्यावर त्याने गुन्हा दाखल का केला नाही, त्यांनीच राजूचे काही बरे वाईट तर केले नसेल ना, असा संशय PSI Pallavi Jadhav यांना आला. मग PSI Pallavi Jadhav यांनी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांची भेट घेऊन गुन्ह्याबाबत सर्व माहिती सांगितली व सदर शिक्षकावर संशय असल्याबाबतही सांगितले.
पोलीस अधीक्षकांनी सांगितले की तुम्ही पुढील तपासात LCBची मदत घ्या व तसा आदेश त्यांनी पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड LCB यांना दिला. पोलीस निरीक्षक बंटेवाड यांनी PSI Pallavi Jadhav यांच्या मदतीसाठी PSI Shriram Khatavkar यांना आदेश दिला. त्यानंतर PSI Khatavkar यांनी टेक्निकल टीमच्या मदतीने राजूची माहिती काढली. सदर माहितीवरून राजूचे लोकेशन हे पुणे येथे असल्याचे समजले. त्याला शोधून विश्वासात घेऊन पुण्यावरून बीडला आणले आणि आज सकाळी PSI Khatavkar यांनी राजूला पुढील तपासकामी PSI Pallavi Jadhav यांच्या ताब्यात दिले. त्यानंतर त्यास पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्यासमोर हजर करण्यात आले. त्यावेळी तेथे राजूचे आईवडीलही हजर होते. त्यांच्यासाठी ही विशेष भेट पोलीस अधीक्षक सरांनी घडवून आणली. तब्बल 7 वर्षानंतर जेव्हा राजू आणि त्याच्या आईवडिलांची भेट झाली तेव्हा तो आपल्या आईच्या गळ्यात पडून रडू लागला असता त्या ठिकाणचे वातावरण अत्यंत भावनिक झाले होते. त्यावेळी उपस्थित असलेल्या PSI Pallavi Jadhav, upper police अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्यासह बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांचेही डोळे पाणावले. तर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार आशिफ शेख, आनंद मस्के, हेमा वाघमारे, उषा चौरे, प्रदीप येवले, अशोक शिंदे, पोलीस नायक अर्जुन यादव, प्रदीप वीर, योगेश निर्धार सर्व नेमणूक AHTU आणि LCB Beed यांनी मिळून केली. या कामगिरीमुळे बीड पोलिसांचे विशेषतः AHTU विभागाच्या PSI Pallavi Jadhav यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.